स्वातंत्र्य दिनानिमित्त खडकवासला मतदारसंघातील धायरी शिवणे मंडळाच्या वतीने मंडळाध्यक्ष रुपेश पाटील यांच्या पुढाकाराने आणि संकल्पनेतून भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं देशाविषयीची निष्ठा दृढ करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा अभियानाला चालना देण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं देशभर सुरू असलेल्या तिरंगा रॅलीच्या उपक्रमाचा भाग म्हणून ही रॅली आमदार भीमराव तापकीर आणि शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली रॅलीत सहभागी होताना नागरिकांच्या चेहऱ्यावर देशभक्तीचा उत्साह आणि अभिमान स्पष्ट दिसत होता हातात तिरंगा गगनभेदी घोषणा आणि देशभक्तीची गाणी यामुळे वातावरण भारावून गेलं होतं रॅलीची सुरुवात धायरीतील धारेश्वर मंदिरापासून झाली तिथून किरकटवाडी कोल्हेवाडी मार्गे नांदेड सिटी उत्तम नगर शिवने आणि कार्ले चौक स्मारक येथे समारोप झाला रॅली दरम्यान भारत माता की जय वंदे मातरम जय हिंद अशा घोषणा देण्यात आल्या मार्गात अनेक ठिकाणी नागरिकांनी रॅलीचं स्वागत केलं फुलांचा वर्षाव केला आणि राष्ट्रध्वज फडकावून उत्साह व्यक्त केला रॅली यशस्वी करण्यासाठी मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले संपूर्ण वातावरण देशभक्तीचा जोश आणि एकतेचा संदेश झळकला अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली यशस्वीरित्या पार पडली सांगितलेले की बाबा हर घरावरती तिरंगा लागला पाहिजे आपला की तिरंगाचं प्रतीक समजलं पाहिजे प्रत्येकाला किंवा तिरंगाचे महत्व काय कारण आता पाहिलं तर काहीना महत्व कळत नाही की बाबा त्याचं महत्व काय ते तिरंग्यासाठी कुणी कुणी योगदान दिले किंवा बलिदान दिले त्याचं महत्व आत्ताच्या पिढीला समजत नाही तर ते समजावं आणि त्याची शान चांगली राहावी त्याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात जागरूकता निर्माण व्हावी हा उपक्रम मोदीजींनी चालू केला तो प्रत्येक मंडळा अध्यक्ष असेल खालचे जे पदाधिकारी असतील सर्वांनी आपल्या घरावर तिरंगा लावून त्याचं व्यवस्थित मान ठेवून संध्याकाळी पाच वाजता जो पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्याला मानाने आपला व्यवस्थित काढून त्याचे ठेवा व्यवस्थित असं हे सांगितलं कुठून चाली पाहिजे प्रत्येकाच्या याच्यामध्ये किंवा तिरंगा विषयावरती कारण पहिलं जसं पाहिजे तसं हे राहत नाही आज तिरंगाला सुद्धा पहिले शाळेला किंवा गावच्या गाव हे असायचे पण आता ठराविक व्यक्ती जात्यात तो प्रत्येकाने त्याचं भान ठेवून सर्वांनी त्यात सहभागी व्हावं त्याच्या निमित्त हे रॅलीचं नियोजनाच्या गोष्टी आता इथून आम्ही किरकटवाडी जाऊन कडकवासला मार्ग मार्गे येऊन उत्तम नगर शिवणे करून नांदेड सिटी सर्कलला येणार तिथं स्मारक आहे जे वीर पुरुषांचे तिथं भेट देऊन कार्ले स्मारकाला तिथे एक आहार आणि पुष्पहार अर्पण करून त्याचा समारोप करणार आज तिरंगा रॅली ही पूर्ण भारतामध्ये काढलेली आहे त्याच प्रकारे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये कडकवासला मतदारसंघाची लोकप्रिय आमदार भीमरावना तापकीर तसेच आमच्या अध्यक्ष रुपीजी गुले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आपलं महादेव मंदिर धायरेगावचं महादेव मंदिर ते नांदेड सिटी या ठिकाणी आपण ती तिरंगा रॅली या ठिकाणी काढणार आहोत तिरंगा रॅलीमध्ये बरेच तरुण असतील महिला असतील सर्वजण या ठिकाणी सहभागी होणार आहे आणि अशा प्रकारे ही तिरंग रॅली ही दायरेश्वर मंदिरापासून तर नांदेड सिटीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये ती तिरंग रॅली आम्ही या ठिकाणी काढत आहोत असतो स्वातंत्र्य दिन म्हणजे आपला हा उत्सव आहे उत्सवाने काय वाढत तर जीवनातला उत्साह वाढतो आणि आपण सामाजिक ठिकाणी किंवा शाळेच्या ठिकाणी आतापर्यंत झेंडा वंदन केलेले पण आता आपल्याला मोदीजींनी हर घर तिरंगा कारण की स्वातंत्र्य हे सगळ्यांना मिळालेलं आहे आणि आजच्या दिवशी जे जे स्वातंत्र्य हो मिळवण्यासाठी शहीद झाले त्यांची आठवण आणि त्याच्यासाठी ही तिरंगा रॅली आपण म्हणतो हो की प्रत्येक गोष्टीची रॅली निघते उत्सव असेल तर मग स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करायला सुद्धा तिरंगा रॅली का असू नये म्हणून भारतीय जनता पार्टीने ही तिरंगा रॅली दरवर्षी देतात आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली हर घर तिरंगा हे जे अभियान आहे तर या अभियानाचं नुसतं घरी तिरंगा आपण म्हणतो की फडकवा एवढं नाही तर त्याच्यानंतर त्या तिरंग्याचं किती मान ठेवलं पाहिजे हे सुद्धा शिस्त भारतीय जनता पार्टी आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात एकोणीस एकोणऐंशी वर्ष स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तिरंगा रॅली आयोजित केली आहे आज आमच्या खडवसामध्ये धायरी शिवने मंडळ विभागामध्ये अशी रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे या संपूर्ण भागातील संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या ठिकाणी भारताचा जयघोष करतील याप्रमाणे देशावर प्रेम आणि जी देशभक्ती दाखवायची वेळ ही आज आपल्यावर आलेली आहे असला मतदारसंघाच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार भीमरावांना तापकेर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या खडक शिवने धायरी या खडकवासला मंडळाच्या वतीने आपण तिरंगा रॅलीचे आयोजन केलेले आहे आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये एक समतेचा भाव राहावा म्हणून या रॅलीचं आयोजन आहे या रॅलीमध्ये या भागातील नागरिक असतील आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे रॅलीचे आयोजन केलेलं आहे शिवने धायरी तसेच उत्तम नगर कोंडे जावडे या मंडळातर्फे आणि या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते पदाधिकारी नागरिक उपस्थित आहे या रॅलीसाठी तरी आपल्या पंधरा ऑगस्ट दिनाच्या मी आपल्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी भव्य रॅलीचे आपण असं आयोजन केलेलं आहे आणि ही मोठ्या मोठ्या प्रमाणात रॅली आपण नियोजन केलेलं आहे पक्षाच्या वतीने तसेच डायरी शिवने मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष रुपेजी फुले व इतर सर्वच मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली भीमरावांना तापकीर आमदार खडप असला मतदारसंघ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी क्रिकेटवाडी कोपरे उत्तम नगर शांगणे नांदेड अशी तिरंगा रॅली या ठिकाणी काढण्याचं नियोजन झालेलं आहे एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आम्ही आजच साजरा करीत आहे तसेच सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उत्साहाने सहभाग घेतलेला आहे ना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय नेत्र अण्णा तापकीर यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही खडकवासला शिवने या मंडलाच्या माध्यमातून तिरंगा रॅलीचे इथं आयोजन केलेलं आहे या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक त्याचप्रमाणे पदाधिकारी कार्यकर्ते उत्स्फूर्त सहभागी झाले आहेत त्याबद्दल